सगळं पाहिलं, ओळखलं आणि बोलली, भगवंता श्रीकृष्णा बाकी सोडून दे, पण तुझ्यात ताकद होती हे सगळं युद्ध काय करायची जीवनामध्ये ती समजून घे.
थांबवायची.
मला माहित आहे हे सगळं कारस्थान करता करविता कोण आहेस? तू आहे. कोण बोलली? गांधारी. माझी मुलं सोडून दे, पांडव सोडून दे, यांना सहाय्य करताना बरोबर आहे ना, तू आहे. तेव्हा मी तुला आता शाप देतो.
अरे बाप,
कोण? गांधारी. कारण सगळ्या मुलांचं तिला दुःख झालेलं.
गांधारी. हा.
मग तिला वाटलं कुणी अडवलं पाहिजे होतं?
श्रीकृष्ण भगवंतांनी.
भगवंत बोलले मीच सगळं करतो, करता करविता मीच आहे.
<laughs> मीच आहे.
आणि हे पण मला पण माहिती आहे, कारण माझे पण जास्त यादव माजले, त्यांना पण कधी नाही कधी पण मी जर करायला गेलो तर लोक म्हणतील त्याने केलं, मग कुठून तरी मला कारण
माजले, संपवायचं आहे. आता तू श्राप दिलास तेच मला योग्य आहे.
ते मिळालं.
भेटलं
काय पाहिजे. भगवंत बघा किती आनंदी आहे.
पाहिजेलच.
आम्हाला असं बोललो असतो, आम्हाला कोणी शाप दिला की आपण लगेच त्याला काय दिलं असतं.
<laughs> शिव्या दिल्या असत्या.
चला वाचा.
उभार उतरवया तातडी म्याच सर्व मारिले. युगायुगी धरोनी अवतार मीच करतो दुष्ट संहार. पुढेही सर्व करणार मीच असे आदिअंती.
भगवंत सरळ बोललाय, बरोबर आहे, मीच सगळं करतो. ह्या पृथ्वीवरती अनाचार माजला, अधर्म वाढल्यानंतर मीच शस्त्र घेऊन काय करतो, अवतार घेतो आणि दुष्टांचा काय करतो, नाश करतो आणि सज्जनांकरते गुढी उगवतो. सज्जनांकरते काय करतो, गुढी. सज्जनांना मी राखतोच. रावणाच्या राज्यामध्ये एकच सज्जन होता, कोण?
विभीषण.
त्याला राखलं की नाही? राज्याला रावणाच्या मारायच्या अगोदर राज्य देऊन टाकलं. कोणी?
विभीषणाला.
कधी अगोदरच अभिषेक, राजा तुलाच राजा बनव.
तुलाच राज केलं म्हणून.
काय म्हणजे केवढी ताकद आहे.
तो रामभक्त होता, रामभक्त होता.
अजून रावणला मारायचं आहे तरी पण राज्य एवढी ताकद. मग बिभीषण दिलं ना, असं आहे ना. कंसाला सुद्धा मारलं मी, पण राज्य कोणाला दिलं? उग्रसेनाला दिलं. बरोबर आहे ना. मी कधी काय करत नाही आणि मी सगळं करता करविता कोण आहे? मीच आहे. गांधारीला बोललो, तुझ्या मुलांना सुद्धा मी 3 संधी दिल्या. किती?
तीन
ईश्वर आपल्याला सुद्धा 3 संधी, पण त्या आपण ओळखल्या, आपण ओळखत काय, आणि मग आपण विनाशाच्या मागे काय होतो, जातो.
पाहिजे.
चला मग.
यादव संहार शेवटी मज करे उठाउठी. तुवा शाप दिला हे गोष्टी मजही अगत्य आहे. पै असुर नर जे पडले त्यांचे वंश पयाने गणित केले. 66 कोटी वीर पडिले लहान थोर मिळूनिया. मग यथानुक्रमणे करून तेव्हा सर्वांचे दहन करुनिया धर्मदान त्रयोदश दिनपर्यंत.
आणि अशा प्रकारे मग बाकी सगळ्या प्रकारे हे सगळं झालं. मग भगवंताने सांगितलं, आता काय गप्प का करू नका, आता सगळ्यांचे एक गोळा करा, आता कोण तुम्हाला काय मिळणार नाही, तेव्हा एकत्र सगळ्यांचीच क्रिया करून टाका. आता 100 जणांची क्रिया करायला वेळ आहे का?
नाही.
वेळ नाही आहे. सगळ्या अस्थी काय करा, गोळा करा आणि एकच अग्निदाह करा.
एकत्र
बोला पुंडलिक वरदे हरी श्री ह्याला
एक अर्ध हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पूर्ण.
पण आम्हाला तरी बायकांना वाचायला.